अवताराच्या राशी तो हा उभा विटेवरी, तो हा उभा विटेवरी. अवताराच्या राशी तो हा उभा विटेवरी, तो हा उभा विटेवरी. शंख चक्र गदा, शंख चक्र गदा पद्म सहित करी. शंख चक्र गदा पद्म सहित करी. देखिला देखिला देव आदिदेव बरवा, देव आदिदेव बरवा. देखिला देखिला देव आदिदेव बरवा, देव आदिदेव बरवा. समाधान जीवा, समाधान जीवा पाहता वाटे गे माये. समाधान जीवा पाहता वाटे गे माये. सगुण चतुर्भुज रूपडे तेज पुंजाळती, तेज पुंजाळती. सगुण चतुर्भुज रूपडे तेज पुंजाळती, तेज पुंजाळती. वंदुनी चरण रज, वंदुनी चरण रज नामा विनवितसे पुढती. वंदुनी चरण रज नामा विनवितसे पुढती. देखिला देखिला देव आदिदेव बरवा, देव आदिदेव बरवा. समाधान जीवा, समाधान जीवा पाहता वाटे गे माये. समाधान जीवा पाहता वाटे गे माये. समाधान जीवा पाहता वाटे गे माये. अवघीच तीर्थे घडती एक वेळा, अवघीच तीर्थे घडती एक वेळा. चंद्रभागा डोळा देखलिया, चंद्रभागा डोळा देखलिया. अवघीच पापे गेली दिगंतरी, अवघीच पापे गेली दिगंतरी. वैकुंठ पंढरी देखलिया, वैकुंठ पंढरी देखलिया. अवघिया संता एक वेळा भेटी, अवघिया संता एक वेळा भेटी. पुंडलिका दृष्टी देखलिया, पुंडलिका दृष्टी देखलिया, अवघीच पापे गेली दिगंतरी. वैकुंठ पंढरी देखलिया, अवघीच पापे गेली दिगंतरी. वैकुंठ पंढरी देखलिया. तुका म्हणे जन्मा आल्याचे सार्थक, तुका म्हणे जन्मा आल्याचे सार्थक, विठ्ठलची एक देखलिया, विठ्ठलची एक देखलिया. अवघीच पापे गेली दिगंतरी, अवघीच पापे गेली दिगंतरी. वैकुंठ पंढरी देखलिया, वैकुंठ पंढरी देखलिया, वैकुंठ पंढरी देखलिया.